वेट करताय.
सँडविच
बाप रे किती यम्मी झालेला आहे. वाव. छान झालाय ना?
हाय मित्रांनो
गुड मॉर्निंग मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो
आता गुड मॉर्निंग झालेली आहे. टीथवॉश केले का तू? टीथवॉश केले पिकूनी नाव नाव पण केलेली आहे. आणि आता आज स्पेशल काय आहे? मम्मी काय बनवतीये? सँडविच.
सँडविच
पिकूची मम्मी सँडविच बनवतीये.
तेव्हा इथं साव आली आहे
व्हेजिटेबल सैंडविच. तिथून साऊ पण आली साऊची पण आंघोळ झालेली आहे.
इथं मला सांगितलं
मम्मी काय बनवतीये?
या मी माझ्या दाताला काय झालंय
अरे बापरे पिकूच्या टीथला आहे ना काहीतरी झालेलं आहे. तर आता पिकूला त्याच्यामुळे दवाखान्यात घेऊन जायचं आहे. पण आता त्याच्या अगोदर आता आम्ही नाश्ता करणार आहे आणि खूप स्पेशल नाश्ता आहे. अं, मम्मी काय बनवणार आहे?
सँडविच
व्हेजिटेबल सैंडविच. बापरे तू पण खाणार आहे का?
हा मी सकाळी खाल्लं होतं
तू पण का? आता पण ना? आता आता मी अं, दाखवू का तुम्हाला सँडविच?
हा
मम्मी सँडविच बनवतीये.
हा मला खायचं
किती वेळ आहे? ठीक आहे, चला बघूया सँडविच कसे बनतात, मम्मी कशी सँडविच बनवते. तर अं, इथे काय काय आहे? इथे मॅवनीज आहे, इथे केचप आहे, हे काय आहे?
मॅयोनीज आहे
हे काय आहे?
पनीर आहे हो.
हे पनीर आहे. आणि याच्यात काय काय टाकलेलं आहे?
याच्यामध्ये बीट टाकलंय टोमॅटो टाकलंय परत शिमला मिरची टाकली आहे मिरची टाकली आहे टोमॅटो सॉस टाकलाय त्याची मस्त आम्ही हे बनवून ठेवलेली आहे.
अरे वा. आणि इथे ब्रेड आहे आणि इथे अमूल बटर आहे आणि इथे सावनी पिकू आणि हे चीज स्लाइस आहे, चीज स्लाइस पण आणलेले आहे.
हम्म.
इथे पिकू आहे आणि इथे साऊ आहे. तर अं, तर तुम्ही इथे उभे राहून काय करणार आहे? मम्मी इथे बनवणार आहे ना? तुम्ही का गर्दी केली इथे?
तुम्ही जा ना तिकडं मी बनवून आणते ना तुम्हाला.
चला मम्मी बनवून आणणार आहे. आणि इथे सगळी प्रोसेस तयारी चालू झालेली आहे.
भाजीला भाजी ले लो भाजी चाहिए
भाजी चाहिए? ये भाजी है क्या? ये खुर्सी है.
हाँ. भाजी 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 ले लो
हो, ऐका ना, मला याला पहिलं असं बटर लावून घ्यायचं अमूल बटर ब्रेडला.
ब्रेडला बर.
त्याच्यानंतर हा केचप घ्यायचा.
टोमॅटो केचप.
टोमॅटो केचप तो असा स्टफ करायचा.
मला पण पाहायचं, जायचं वाना.
काय बघायचंय तुला? तुम्हाला काय करायचंय पण इथे इथे काय करणार आहे तुम्ही?
मी दोघींना पण देणार नाही हं, तुम्ही जर असं केलं तर प्लीज आहे
पिकुटू आणि बर्गरचं सैंडविच Burger sandwich ठेव का काही
काय काय असतो? Burger sandwich burger sandwich नाही हा पनीर सैंडविच इथे पनीर आहे आणि पनीर सैंडविच बनतोय तो.
सैंडविच
हे काय लावलंय आता?
हे मॅवनीज लावते मी.
ते मॅयोनीज आहे हे बघा तावा त्याच्या अं, त्याच्या बाहेर गेलो मॅयोनीज
मेयोनीज आवडतं का तुला? हा. हे काय? हे चीज स्लाइस आहे.
थांब मी तुम्हाला दाखवते अजून ये पा ये पा
हम्म, हे लावलंय असं. हे काय? अमूल बटर.
अमूल बटर
हे जे मटेरियल केलंय मी आता ओके
हा
व्हेजेस सर्व व्हेजेस
व्हेज सगळे व्हेजिटेबल्स आहे ते असे स्टफ करायचे याच्यावर ओके
वेगळीच येते हम्म
लहान मुलांची स्पेशल रेसिपी ही.
लिट्टी हॅलो हॅलो
तुझ्यासाठी बनतंय का? साऊसाठी?
माझा टीव्ही
साऊसाठी पण आहे का? दोन सँडविच बनताय तिथे.
ये ये दोन्ही नाही लावायचे.
असं पनीर आहे, एकदम मस्त.
हे काय पनीर
एकदम फ्रेश पनीर एकदम किसून घेतलेलं
Piku! It is like she's
हे काय आहे?
चीज आहे
light.
हे चीज स्लाइस आता टाकते का त्याच्यावरती?
हो
हा
व्हेरी गुड
हे बघा हे चीज स्लाइस
मला हात लावू नका ते मला हात लाव ना
अरे वा.
सॉफ्ट आहे ना बस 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 बस.
हा दाबा. हो का?
आता याच्यामध्ये चीज स्लाइस टाकली आहे आणि वरतून असं परत ब्रेड ठेवलं.
म्हणून मी हा आता हे ना हे ना
ए पिकू तुझी बडबड थांबव दोन मिनिट.
काय करते पा आता ते टाका ना ते दोन्ही
ते ब्रेड त्या ते पॅनला हे लावलंय. बटर लावलंय आता मम्मा
बटल ये आता काय कर ये
तर आता याच्यामध्ये ब्रेड सँडविच बनायला टाकलेलं आहे आणि इकडे साऊन पिकूची खूप हम्म, मस्ती चालू आहे. हे बघा हे बघा.
ए
हात मध्ये
मार दे ना मी
आता तुम्ही ना एक काम करा दोघे जण आहे ना तिकडे चला.
नाही नाही
येते का मम्मा? मम्मा येते का?
हा
ये आता तू इथे बसलाय का?
हा तर मी पळून जाईल ना तिथं हा मम्मी ना तिथं पडली होत्या
साव कुठे? साव कुठे? पळून नाही. कधी? चला चला चला.
तुम्ही गेलो होते तर
चला दे ना पटकन म्हणा. हे बाबू हे काय? हा कोणता डान्स आहे?
या.
तर आता सँडविच बनवून रेडी झालेला आहे आणि साऊन पिकू वेट करताय.
ले होतं माझं सँडविच
बाप रे किती यम्मी झालेला आहे. वाव. छान झालाय ना?
ठीक आहे मी काय आले मी काय आले
हा? ते व्हेजेस आहे मम्मीने सजवलंय ना ते. छान झालाय का? बापरे किती छान दिसतोय ना. सॉस आहे का?
मी माझा
कसा आहे साऊ?
मी आता पप्पाला पण आणते सँडविच.
एकदम यमी आहे का? पिकू कसा आहे?
मस्त आहे.
एकदम यमी आहे.
आम्ही खाते थांबा मी तुम्हाला दाखवतो. सगळं बाहेर निघून राहिलंय बाबा.
अरे ते खाणं तसंच असतं दादा ते.
बाहेर निघून राहिलंय ते.
दे इकडे मी चारतो तुला.
हम्म, नका
दे ते पिकूचे लय नाटकं असतात बाबा. हे आता पिकूला असं भरवावं लागतं. कसं आहे? टेस्टी एकदम. हा साव कसा आहे?
खाऊ.
एकदम यमी आहे.
या हिचे केस कापून पप्पा तुम्ही.